लय मोठे नाहीत, सगळ्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलंय. आमच्यातले कोण व्यसनीबाज आहेत त्यांनी दाखवावं. आमच्या जेवढी टीम आहे का, जो दुर्दैवी प्रकार पिटूच्या बाबतीत झाला तो स्वतःहून त्यानं मान्य केलाय आणि स्वतःहून त्यानं यातनं बाहेर पडून सगळ्या लोकांना बाहेर करत केलंय. आणि ह्या सगळ्या गोष्टीला दादांनी समजावून सांगितल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी झाल्यात. आणि काल त्यांनी बोलत बोलत म्हणले, अहो तुम्ही राजकीय बोला, मला काय म्हणायचं, कुठला तरी एक मुद्दा धरा, तुम्ही राजकीय बोला, नसेल तर तुम्ही ड्रगच्या बाबतीत बोला. तर त्यांनी म्हणले की राणादादा पालथ्या पायाचे, तू काय केलं आजपर्यंत? राणादादांनी जेवढा निधी आणलाय त्याच्या दहा टक्के निधी आणला का हो त्यांनी? त्यांचं पण सरकार होतं का नाही? तुळजाभवानी मंदिर देवस्थान ही भारताचं, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे. इथं येणारा प्रत्येक भारतीय गरीब, श्रीमंत, मिडियम तिन्ही लोक आहेत. तुम्ही काय केलं तुळजापूरसाठी? तुमचं अडीच वर्ष सरकार होतं, काय केलं तुम्ही? एकाने तर ह्यांच्यापैकी. आणि ते म्हणजे पालथ्या पायाचा. अहो पालथ्या पायाचे असल्यास तर एवढं झालं असतं का सगळं? तुळजाभवानी मंदिराचं काम सुरू झालं असतं का? आज परवा फडणवीस साहेब आले, फडणवीस साहेबांनी एका शब्दात सांगितलं, जे काही कायदेशीर प्रोसिजर आहे ते पोलीस करतात, त्याच्यामध्ये कुणाची गैर केली जाणार नाही. आदरणीय एस पी साहेबांना लाईव्ह व्हिडिओ घेतलाय, तुम्हीच घेतलाय आणि त्यांनी स्पष्ट सांगितलंय, आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे करवलोय, आमच्यावर कोणाचाही दबाव नाही. दबाव असला असता तर पिटूचं नाव आलं असतं का? आलं असतं का? बरं कुठल्या प्रक्रियेत कोण बोललंय का? बरं काय तुम्ही राजकीय भूमिका मांडा, तुम्ही विकासाची मांडा, नंतर तुम्ही दादा पहिल्यापासून त्यांचा दादाला विरोध आहे, मग दादाचा विरोध राहू द्या ना. लोकसभेला तुम्हाला किती मतदान पडलं होतं, विधानसभेला किती शहरातनं मतदान पडलंय, ही लेखाजोखा समोर आहे सगळ्याच्या. आणि माझी त्यांना सगळ्याला विनंती आहे, तुमच्यात एवढा जर दम असेल तुम्ही विकासाच्या बाबतीत कॉम्पिटिशन करा, तुम्ही बाकीचे असले कॉम्पिटिशन करू नका. आणि आमच्या पुजारीचे का नाव बदनाम करू? जावा प्रत्येक महिलांना विचारा, महिला येणार आहेत आणि महिला सांगणार आहेत की आज त्यांच्या लेकीचं मुलाचं व्हायचं जायचंय, कुठलाही माणूस येतो की तुमच्या इथं हा विषय चालू आहे, कुठं चालू आहे दाखवा बरं विषय. बरं काही बोलायचं का? काय तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने राहा ना. तुम्हाला खरंच ह्याच्यात काहीतरी निष्पन्न करत असेल ना तर तुम्ही ह्या गोष्टी बंद करून काहीतरी चांगल्या गोष्टी करा. आणि कायम एका माणसाला टार्गेट करण्यात उपयोग नाही, तुम्ही कायमच टार्गेट करणार आहोत. दादा आताच नाही, दादा पहिल्यापासून एकटे होते आणि दादाला एकट्याच्या संघर्षातनं पुढे जात असताना सगळ्यात मोठी अडचण ह्यांनीच केली. ह्यांचं अडीच वर्ष सरकार होते, यांनी काहीच केलं नाही, मंदिरासाठी केलं नाही, जिल्ह्यासाठी केलं नाही, तालुक्यासाठी केलं नाही. आणि हा मुद्दा तर राहिला कुठला, ड्रग्ज तुळजापुरात आलं, ड्रग्ज आलं, पकडलं, कायदेशीर कारवाई केली, पोलीस पोलिसांचं काम करायला, त्यांनी आरोपी पकडतील आणि जी काय कोर्टात आहे, कोण खरा आणि कोण खोटा निघेलच ना. आता कोणाच्या हातात राहिले का? आता म्हणालो तुम्ही नको नको, का बरं नको? एकदा गुन्हा दाखल झाला आणि ती तपास सुरू झाला, बंद होणार आहे तो? आणि पालत्या पाहिजे, पालत्या पाहिजे तिने तो बोलताना कुठलाही शब्द विचार करून बोलावा. तुळजाभवानी मंदिराचं काम चालू होऊन किती दिवस झाले?
किती दिवस झाले आयुबाई तुमचं नळदुर्ग नळदुर्गचे विषय किती किती दिवसापासून मार्गी लागलेत, कुणामुळे लागलेत, ही सांगायची गरज आहे आहे का? तुम्हीच सांगा बरं. दादाचा स्वभाव सगळ्याला माहीत आहे. राणा दादा अनलिगली कुणालाही काहीही करू देत नाही. आम्ही अनुभवलोय स्वतः. आम्ही एखादी गोष्ट सांगितली ती म्हणते मी पोलीस स्टेशनला कधीच फोन करू शकत नाही, त्यांच्या डोक्यातच विषय नसतो तो. मग तुम्ही असं चुकीचे खोटे आरोप स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा स्वतःचे करून तुळजापूर शहराचं नाव प्रत्येक भाविक रोज दोन चार जणांना फोन करत येतो, आयला आम्हाला वाईट वाटायला वाईट चुकीचं होईल. मग त्या लोकांना ह्या गोष्टीची जाणीव का बरं आहे की चुकीचा प्रकार व्हायला. एखादा डॉक्टर जर काय करत, सगळे डॉक्टर तसेच आहेत का? आत्ता लातूरला एवढा मोठा ड्रग्स सापडला, सगळे पोलीस तसे आहेत का? अहो प्रामाणिक सांगितले एस पी साहेबांना, ते प्रामाणिक डी एस पी साहेब तपास करायले, ते ठाकूर म्हणून आहेत त्यांनी प्रामाणिक करायले. अहो त्यांना कोण आम्हाला आम्ही त्यांना बघितलं पण नाही कधी. मग ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही माहिती असताना तुम्ही राज काल तुम्ही कुठं आलोत? काल इथं तुळजापूरला कार्यक्रम होता. काय कार्यक्रम होता दादा? पंचायत समितीसमोर काय कार्यक्रम होता? जयंती होती. जयंतीत समोर तुम्ही राणा दादाच काढता. दादावर कॉम्पिटिशन करा. माझं म्हणणं काय, स्पर्धेचं आणि विकासाचं करा. त्यांनी एक काम केले, तुम्ही दहा काम करा. बरं इथं जे आणि आणि सगळ्यात महत्त्वाचं आमचे जे इथले कोण नेते आहेत त्यांनी कॉम्पिटिशन पिटू बरोबर आणि आमच्या बरोबर कशाचं करावं माहिती आहे का? विकासाचं करावं. लय काय नाही, नगरपालिकेवर एवढा आरोप केले, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. आरोप सिद्ध झाले का? झाले का? मग कायदा आहे ना, कायदा सगळ्यासाठी सारखा आहे की. विनाकारण अहो माणसं नाही बाया बाहेर यायच्या मुश्किल झाल्या. प्रत्येकाला व्हॉट्सअप आहे, मोबाईल आहे, सगळ्यांना कळालंय. बाहेर आमची लेकरं शिकायला प्रत्येक जण विचार करत, पप्पा असं का बरं तुळजापूरची बातमी येईल, कोण आणालय, तुम्ही कुठला विषय, हा तुम्ही सांगा, कायदेशीर कारवाई करा, योग्य तपास झाला, मान्य आहे की. पुजारी म्हणजे पुजाऱ्याचा काय विषय आहे ह्याच्यात? पुजारी एक जण आहे का? का पुजारी नसून झा ऍक्सिडेंटली हा विषय बाहेरचा विषय कोणी ते झालेला आहे, तो झालाय, त्याच्या पश्चाताप करून स्वतः कुठला माणूस पश्चाताप करून माघार घेऊन ह्यातनं बाहेर पडायचा बघायलाय, त्यानं काय सगळेच ह्या गोष्टीतनं बाहेर पडायचं बघाले. आणि माझी त्या सर्व पुढाऱ्यांना एकच विनंती आहे की तुळजापूरच्या बाबतीमध्ये जी काही नाव आहे ते नाव तसंच राहू द्या. आणि तुम्हाला राजकारण करायचं आहे ना तर खरंच प्रामाणिक राजकारण करा विकासाचं.
खासदार ओमराजे निंबाळकर यांनी मंदिर विकासासाठी काय योगदान राहिलं?
काय केलं? मला प्रश्न विचारायचा, काय केलं? आता आता जाऊ दे, आता सत्ता नव्हती त्यांची, सत्ता अडीच वर्षी होती, त्यांनी काय केलं सांगा. अय माझ्या माणसाला पास दे, ह्याच्या पलीकडे काय केलं? अहो राणादादांनी प्रसाद, हा कोण का असं त्यांची कार्यकर्ते असतील जसे आमचे आहेत तसे.
कोण आहे ते माणूस? कोण आहे ते माणूस?
मला काय म्हणायचं, सत्ता होती त्यांची, प्रसाद योजनेत नाव आलं, कुठल्या सरकारमध्ये नाव आलं, कुठले आलं?
केंद्रात भारतीय जनता पार्टी सरकार महाराष्ट्रात आलं, प्रसाद योजनेमध्ये नाव आलं. कधी कुणाच्या एवढी धमक नव्हती काम करायची. त्या माणसाची श्रद्धा आहे, त्या माणसाची देवीवर श्रद्धा आहे, आपुलकी आहे. आज कुठले आमदार तर तुळजापूरचे आमदार. येणाऱ्या प्रत्येक भाविकाला वाटावं की काहीतरी तुळजापुरात आहे. बदल होईल, बदल घडाले. आमचे स्थानिकचे पत्रकार आहेत, आम्ही कोल बोलत नाही खोटं, वस्तुस्थिती आहे. टप्प्याटप्प्याने सगळे कामाची स्पीड वाढालेली आहे. गाव छोटं आहे, गावामध्ये काम करत अनेक अडचणी आहेत. साधा कुठला पण विषय, अहो हुतात्मा स्मारक रोड ते पावणारं गणपती रोड, काय प्रशासकीय बाबी आहेत का नाहीत? का घरी बसले बसले होते का? अहो छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं काम चालू केलं, साधा किरकोळ विषय होता, त्याला तीन वर्ष विनाकारण पेंडिंग पडलं. आम्ही सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा केला, दादानी केला. त्यावेळेस खोटं बोलत नाही तुम्हाला, त्यावेळेस शिंदे साहेब नगर विकास मंत्री होते, एकनाथ शिंदे साहेब, उद्धव ठाकरे साहेब सरकार होतं. राणादादांनी पाठपुरावा करून जो पुतळा पुढे होता तो मूळ जागेवर घेण्यासाठी दादांनी नऊ महिन्यामध्ये पाठपुरावा करून त्याला मंजुरी आणली. पुतळा सुंदर उभा केला. आज महाराष्ट्रात असा पुतळा नाही. मग छत्रपती शिवाजी महाराजांचा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा असू द्या, अण्णाभाऊ साठेंचं आता इथं काम चालू झालंय, अहिल्याबाई होळकरांचं काम चालू झालं. मग हे कसं झालंय? तुळजापुरात आज एवढे मोठे डेव्हलपिंग झाले, आज चार हॉटेल सुंदर झालेत. मग कोण हॉटेल व्यवसाय करायचा नाही? गंगणीने हॉटेल व्यवसाय करायचा नाही, रोचकरीने करायचा नाही का, कदमानी करायचा नाही का? ज्याच्या त्याच्या नशिबाचा, ज्याच्या त्याच्या पोटाचा प्रश्न. इथं येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची उपजीविका ही तुळजाभवानी मंदिरावर आहे. आणि इथल्या आसपासचे जे खेडेगाव आहेत, चाळीस खेडेगाव, त्यांची उपजीविका तुळजापूर आहे. सकाळी माणूस येतो, संध्याकाळी इथं दोन पैसे कमवतो वापस घरी जातो. ह्याच्यामध्ये अठरा पगड जाते, म्हणजे न्हाव्या बसणं, चहा विकणाऱ्याचं आणि बूट पॉलिश करणाऱ्याच्या लोकांची उपजीविका आहे. मग तुम्ही ती डेव्हलप, रेल्वे आली, रेल्वे कशी आली हो? तुमच्या एकट्यामुळे आली का? विरोध करा की, विरोध विकासाचा करा. आणि विकासाच्या विरोधात तुम्हाला दाखवलं नाही, लोक जनता ठरवलंच ना, आणि आमची जनता आम्हाला ठरवल की आम्ही फक्त काय प्रत्येक गोष्टीत राजकारण, प्रत्येक गोष्टीत राजकारण. काय जरांगे पाटील आले त्यांचं आम्ही स्वागत करायचं नाही का? आम्ही मराठी नाहीत का? एखादा माणूस आपल्या शहरात येतो, आपण करायचं नाही का त्यांचं स्वागत? मग राजकारण कुठं? एका व्यक्तीला विरोध म्हणून राजकारण नाही, विकासाचं राजकारण करा. आणि ह्यांनी कोण, मला तर कळतं बघा, ह्यांनी कोण अतिशानपण शिकवायची गरज नाही. पोलीस प्रशासन आहेत, एस पी साहेब आहेत, कलेक्टर साहेब आहेत, वर सगळे लोक आहेत, त्यांनी त्यांची प्रक्रिया, त्यांनी त्यांचा तपास योग्य करायलेत, त्याच्यावर आम्ही समाधानी आहोत. आम्हाला जरी कुणाला बोलवलं तर आम्ही तपासाला जाऊन सहकार्य करावं आणि त्यांनी त्यांचा तपास योग्य करावा. विनाकारण मुली दिली नाहीत, कोणाला दिली नाहीत हो मुली? ती राहुल राहुल खपले म्हणून आहेत, माझे आमदार खपले साहेबांची नातू आहेत, त्यांनी पाच लग्न कधी जमवली का त्यांना विचारा फक्त. मी त्या दिवशी त्यांना आम्ही असंच बसलो, आम्ही पाच लग्न जमवले का विचार. उगा काही टी व्ही समोर दिसली काही बोलायचं. एन डी टीव्हीवर आज एवढ्या मोठ्या घाण बाईट चालू आहेत. अहो देवीच्या फोटोच्या समोर त्या संगीता बोळेचा फोटो आहे, योग्य आहे तुम्हाला? योग्य वाटतंय? बघा तुम्ही, देवीचा फोटो आहे आणि त्या फोटोला तो क्रॉप करून लावलाय. योग्य अस्मिता प्रत्येकाची आहे, देवी ही सर्वांची आहे, देवी कुणा एकट्याची नाही. कशामुळे असं आणि का बरं, काय दोष आहे आमचा? ही बघा तुम्ही, का बरं, काय कारण आहे?
अहो आज एवढे मोठं प्रोटोकॉल, आज एवढी मोठी शिस्त सगळी बदलली. मंदिरमध्ये भरती नव्हते, सत्तेचाळीस लोक नवीन भरलेत, नव्हते तिथं लोक. एक माणूस काम करत असताना किती करणार आहे? तुम्ही काम करत असताना ठीक आहे ना बाबा, त्याला चांगलं म्हणू पण नका, पण त्याला अडचण तर करू नका ना. आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत निवडणुका होणार आहेत. त्यांनी आमच्या विरोधात, आम्ही त्यांच्या विरोधात, किंवा अजून तिसरं कोणतरी तयार होईल, ही करणार आहे. परंतु तुम्ही चुकीचं करून स्वतःच्या स्वतःच्या पोळी भाजून घेण्यासाठी तुळजापूर शहराचं नाव बदनाम करू नये. त्यांना आमचं करावं, परंतु तुळजापूर शहराचं नाव बदनाम करू नये.
या सर्व विरोधकांना आपण विरोधक म्हणताय एकंदरीत.